तर आज हे मागवलं मी याच्यासाठी की त्याची ग्रीप यावी. खरं तो लक्ष दे. तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हा माझा प्रयत्न कसा वाटला आणि हा तो शिकतो. आता बघा, डोळ्यावर हात ठेवा म्हटल्यावर तो ठेवते. प्रिन्स, डोळ्यावर हात ठेवून दाखव.
काय करत बसले ती बघूया. मी घरात बघत बसलो तो घरात आलो तर म्हणली तर बसली तर रानात जाऊन कशाला आलाय रे इकडे?
ही बघा.
प्रिन्स, काय करताय?
प्रिन्ससाठी.
काय आणले बघू?
काय आणले दाखवूया. हे ना मी ऑनलाईन मागवलेलं, आज आले.
काय आहे?
मॅजिक बुक आहे, मॅजिक बुक.
प्रिन्स, काय आणले रे तुला?
आता प्रिन्स, सांग की काय आणले.
ए बाळा.
हे ना चार बुक भेटले एकामध्ये ऑनलाईन मध्ये. चार नाही, जास्तच आहेत.
काय आहे पण ती?
हे मॅजिक बुक आहे रायटिंगसाठी.
कशाला मागवलं होतं?
प्रिन्ससाठीच की, म्हणजे त्याची ग्रीप यायला हातामध्ये. तर बघूया काय करतोय. त्याच्यामध्ये अल्फाबेट पण आहेत. मॅजिक बुक आहे, म्हणजे जर प्रिन्सला पकडून हाताने लिहिलं ना, दुसऱ्या दिवशी ते गायब होणार. म्हणजे रोज
आणि तू पकडणार का हातानं धरतोय का त्यो?
रोज त्याला सराव करून घ्यायचा. बघूया, आत्ताच बघूया की.
किती आहे ती?
हे आहे ड्रॉइंग, याच्यामध्ये चित्र आहेत बरीचशी. आणि एज आहे म्हणजे 3पेक्षा जास्त एजसाठी. आता प्रिन्सचं वय 6 वर्ष, पण तो पकडत नाही, पण आपण प्रयत्न तर करू शकतो असं मला वाटलं म्हणून मी मागवले. आणि ह्याच्यामध्ये अल्फाबेट आहेत ह्या बुकमध्ये. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये नंबर्स आहेत. हां प्रिन्स, आपण बघूया काय काय नंबर पण आहेत. हां, म्हणजे ह्याच्यामध्ये नंबर आणि त्याच्यामध्ये बेरीज ते पण ह्याच्यामध्ये ते अल्फाबेट नंबर. आणि चौथे त्याच्यामध्ये ड्रॉइंग आहे, म्हणजे चित्र दिलेत ते ड्रॉ करायचे, म्हणजे ड्रॉइंग पण चांगलं होतं. आणि हे 5 नंबरचं आहे ते मॅथ आहे, म्हणजे नंबरिंग असेल. याच्यामध्ये काय बघूया, प्लस मायनस अशा प्रकारचे अंक आहेत.
मग आता तू त्याला कसं शिकवणार दाखव
बघूया आता. आणि त्याच्यासोबत हे पण भेटले, रिफिल्स आहेत भरपूर, एक पेन आहे आणि ग्रीपसाठी हे पण दिले. तर बघूया प्रिन्स काय करतोय, पण आपण प्रयत्न करायचा.
प्रिन्स, डोळ्याला हात लावून नको बाळा, वर बघ.
जेवढं होईल तेवढं. डोळ्यांना हात काढा आता.
ए, काय आणलंय बघ की मम्मीनं तुला. ए प्रिन्स.
म्हटलं इथं बघ किती रिफिल्स पण आहेत त्याच्याबरोबर, संपले तर. मॅजिक पेन पण आहे आणि मॅजिक बुक पण आहे.
प्रिन्स, आता कसं करणार ए बाळा?
आता ह्याच्यात डोळ्याचा प्रिन्स हात काढा. आता आपण अभ्यास करायला आलोय, बघूया तू काय करतोयस. तू लिहिणार नाहीस, पण मी त्याच्या हातावर माझा हात पकडून बघूया, प्रयत्न करायला काय हरकत आहे. जर तो हा वस्तू पण पकडायला शिकल ना हळूहळू, तर पेनचं पण त्याला ग्रीपसाठी.
ए दादा, अरे काय आणलंय मम्मीने बघ की तुला पुस्तक आणले ते अभ्यास करायला.
प्रिन्स पकडणार.
ए प्रिन्स, वर बघ की, डोळ्याला का हात लावतोय सारखा तू? ए बाळा, वर बघा की. ए काय आणलंय बघा, बघूया आता कसा लिहितोयस तू.
आधी ग्रीपसाठी कसं.
काय आणलंय रे प्रिन्स? ए डोळ्याला कशाला हात लावतोय दादा?
डोळ्याचा हात काढा प्रिन्स. हां, डोळ्यावर हात लावा. तसं शिकवलं तसं शिकतोय, मला वाटतं तू हे कर. आपण पहिल्यांदा का नाही ABCD घेऊया, कारण ABCD आपण जास्त शिकवतो.
इकडनं दिसतंय का व्यवस्थित?
आपण अभ्यास करायला आलो.
बघू बरं कसा अभ्यास करतोय, दाखवतो आता. त्याला जमतंय का धरायला तरी?
बघूया.
हा.
हे प्रिन्स, चला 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 चला, आम्ही अभ्यास करणार आहे प्रिन्स आणि मी. असं नाही करायचं. असं पहिला दिवस असं नाही करायचं बाळा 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 बाळा.
कोण धरायचंय? कोण धरायचं ती?
त्याला अभ्यास नाही करायचा. अरे बाबा, डोळ्यात कोण नुसतं ठेवून नाही चालत, अभ्यास पण करायला लागतो. का अभ्यास केल्याशिवाय काय होऊ शकते का सांग बरं? उजवा हात कुठला आहे तुझा? हा, मग नुसतं हात हे करायचं नाही, डोळ्यात घालून घेणार आहे. मला प्रयत्न करायला नाही नाही नाही, मी पकडते व्यवस्थित.
डोळ्यात घालू लागल ती.
रोज मग नाही त्याला शिकवलं तसं तो शिकतो का नाही.
बघू बरं. हा ले बरं. ए प्रिन्स, जरा मम्मीच्या हाताला. हा.
असंच पकडूया.
हा, तसं नाही, तसं कसं?
चला आता ABCD prince अभ्यास करणार आहे. प्रिन्स चला चला चला, ABCD. A A A A for apple, A for apple, A for apple, A for ant. Ant म्हणजे काय?
ए तू कधी म्हणणार?
A for apple, A for apple. त्याच्यानंतर दुसरं अक्षर कोणतं आहे? बी. बी फॉर छान छान. B for ball, B for ball. Ball म्हणजे काय प्रिन्स? चेंडू. आता सी बघायचं. C for cat, C for cat, C for cat, C for cat, C for dog, D for dog. बघा लगेच हे मुसतंय पण आहे ना, काढेपर्यंत खालचं अक्षर ते गायब पण झालं. म्हणजे मॅजिक पेन असल्यावर हे छान आहे ना प्रिन्स. रोज घेतलं तर ह्याला ग्रीफ वाढेल नक्कीच. हे काय असं पकडतोय, जरा लाल होईल हात, पण पकडायची सवय लागेल. अभ्यास पण उद्यापासून नाही रोज अभ्यास करायचा छान छान. उद्या आपण काय वेगळं करायचं. तर आज हे मागवलं मी याच्यासाठी की त्याची ग्रीप यावी. खरं तो लक्ष देत नाही, पण मी प्रयत्न करते की थोडं जरी तो पकडायला शिकला ना, म्हणजे तो आता हात वगैरे पकडतो किंवा हाताने हालचाल करतो, पण हे ग्रीप जर आली ना तो अजून त्याच्या ॲक्टिव्हिटी स्वतः करू शकेल. मग मी माझ्या परीनं असं विचार करते आणि विचार करताना मग हे मॅजिक बुकचं सर्च करताना सापडलं. म्हटलं चला मग मागवूया. मग मी मागवलं. आज मी थोडं त्याचा प्रयत्न केला आहे, तो पकडत नाही, लक्ष पण देत नाही. आणि घरामध्ये खूप दंगा होता, म्हटलं बाहेर गेलं तर त्याचं लक्ष पण लागेल थोडं. मग मी माझ्या परीनं हा प्रयत्न केला आहे. रोज मी थोडं थोडं घेईन, बघूया काय प्रगती होते काय. शेवटी प्रयत्न करणं <laughs> आपल्या हातात असते आणि त्यातून काय रिझल्ट यायचं काय माहीत नाही.
त्याच्यामुळं प्रिन्सचा आजचा अभ्यास झाला आहे. आता उद्या पण थोडं प्रॅक्टिस घ्यायचं. तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला हा माझा प्रयत्न कसा वाटला आणि हा व्हिडिओ कसा वाटला. तर असेच आम्ही प्रिन्ससाठी प्रयत्न करत राहतो. निदान त्याच्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा थोडी जरी प्रगती झाली, कारण ही प्रगती दिसत नसते, मग थोडी जरी प्रगती झाली तरी पण आम्हाला छान वाटेल. आता त्याला शिकवाल तसं तो शिकतो. आता बघा, डोळ्यावर हात ठेवा म्हटल्यावर तो ठेवते. प्रिन्स, डोळ्यावर हात ठेवून दाखव. डोळ्यावर हात ठेवा बाळा. हां, हात काढा डोळ्यावरून, हात काढा, हात खाली काढा, हात काढा प्रिन्स, डोळ्यावरचा हात काढा. हां, हात ठेवा, हात काढा, वर बघून काढा करा. हां, तसं तो ना शिकवाल तसं शिकत असते, म्हणून मला वाटतं की तो ॲक्टिव्ह खूप आहे. मग जर त्याला रोज त्याच्या ब्रेनला जर ट्रेन केलं ना तर तो नक्कीच थोडं म्हणजे आहे त्याच्यापेक्षा काहीतरी करू शकेल वेगळं. आणि मी नक्की माझ्याकडून ना रोजच्या रोज हे प्रॅक्टिस घेईन थोडा वेळ तरी. मग त्याच्या हातामध्ये जर ग्रीफ आली ना तर तो तसं पकडत नाही, नाही का, हात पण नाही पकडायला नको म्हणते. थोडं थोडं प्रॅक्टिस ना होईल त्याच्यामध्ये, आणि फक्त त्याला वेळ देणं आवश्यक आहे. तर बघूया काय होतंय. हे मागवले तर मी नक्की आता ह्याचा रिझल्ट काय माहीत नाही, रिझल्ट काय ते मी नक्की सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यावेळी त्याच्यामध्ये रिझल्ट काय दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you.